कधी कधी आयुष्यामध्ये आपण विचारही केलेला नसतो अशा काही गोष्टी आपल्यासोबत घडतात, पण याच उलट कधीकधी अगदी आपण जसा विचार करतो तशाच गोष्टी समोर घडत असतात किंवा घडतात आपल्या आयुष्यामध्ये. तर याचंच एक उत्तम उदाहरण आहे आजचा हा माझा व्हिडिओ, जे माझ्यासोबत घडलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गुरुवार, सकाळचे सहा साडेसहा होत आहेत, सॉरी साडेसहा होत आहेत. आणि
हे साडेसहा कुठलं, पावणे सात, सहा पन्नास वेळ झाली.
बरं पावणे सात पावणे सात पावणे सात चला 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 चला. तर मी निघाली आहे गावी आणि साडेचार वाजता उठली आहे, तेव्हापासून माझा दिवस सुरू झाला आहे. आणि पहिल्यांदा निघाली आहे बरं का मी, हो ना हो
काही गरज नव्हती जायची, काही गरज नव्हती.
तेव्हा कालपासून सूर लावलाय, रात्रीपासून दोघांनी पण, प्रितिशनी पण आणि आहोंनी पण, जाऊ नको जाऊ नको. <laughs> चला बाय
बाय.
जाऊ
आता काय जा.
अगदी दहा ते बारा वर्षांनी मी एकटीच लाल परीने गावी निघाली आहे, म्हणजेच महामंडळाच्या बसनी. आणि त्यामध्येही ह्या दोघांचं म्हणणं आहे की तू का निघाली आहे, नको जाऊ.
बाप्पा मोरया.
वल्लभनगरवरून डायरेक्ट माझ्या गावी बस आहे आणि आहो मला सकाळी सकाळी सोडायला येत आहेत, कारण सव्वा सातला ती बस तिथून हलते.
मला सोडून येऊन परत पुन्हा लगेच ऑफिसला पळायचंय, त्यामुळं सगळं आवरून, ब्रेकफास्ट वगैरे आवरून, ड्रेस वगैरे ऑफिसचा घालून मला सोडायला आलेत. सात वाजतायत, एक मिनिटच बाकी आहे आणि सव्वा सातला माझी बस हलतीये. सापडेल ना हो बस मला?
आरामात.
नाही तर तशीही तुमची इच्छा नाहीये मी जावं.
तर गावी जायच्या प्रवासामध्ये झालं असं की बसमध्ये बसताच कंडक्टरनी येऊन सांगितलं की बस नऊशिवाय हलणार नाही, सव्वा सातची बस पण नऊशिवाय हलणार नाही, कारण बसचं टायर पंक्चर आहे. मग काय, त्या बसमधून उतरून एक वेगळ्याच मार्गे जाणाऱ्या बसमध्ये मी बसली आहे आणि त्या बसमध्ये ही एक अशी गोड मैत्रीण मला भेटली होती, जिच्यासोबत माझ्या खूप साऱ्या गप्पा झाल्या, छान ओळख झाली. कधी नव्हे ते बसनी प्रवास करायचं ठरवलं आणि ही अशी बोंबाबोंब. अगदीच सगळा प्रवास उलटा-पुलटा झाला. अगदी शेवटचा स्टॉप म्हणजेच कवठेमहांकाळला जाऊन मला तिथून परत यावं लागलं माझ्या माहेरी. अहो हे काहीच नाही, माझ्या परतीच्या प्रवासामध्ये किती आणि काय काय गोष्टी घडल्या आहेत हे बघाच पुढे. हे असं असतं, म्हणजे ज्या गोष्टीचा मी विचार करत होते अगदी तसंच घडलं रिटर्न येताना.
हे माझे सर आहेत. हा, आणि सर तुम्ही पाचवी क्लास टीचर होता ना माझे?
अजून नववीला पण होता I think.
नवी ब.
नववी नवी ब ब तुकडी पण आठवतीये सरांना. आणि लिंगनूरची आठवते घटना? अ मला ब तुकडीत टाकलं होतं तुम्ही, मग मी अ तुकडीत येऊन बसले होते.
लिंगनूरची. हां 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 बरोबर.
मग तुम्ही मला चिडवलं होतं की तुझी जुळी बहीण आहे का तिकडे. <laughs> तर माझे सर भेटलेत आणि सरांची तक्रार आहे की मी भेटायला जात नाही. तर सर नेक्स्ट टाइम आम्ही सगळे नक्की येऊ आणि मी हे कॅमेऱ्यासमोर प्रॉमिस करते आणि मॅडमना पण सांगा की येते भेटायला.
Very good. Yes yes yes. पण दोघांनी यायचं.
हो, आणि छान वाटलं भेटून.
Okay okay.
चला, तब्येतीची काळजी घ्या.
Yes yes.
आहे माझ्या.
तुमच्यासारखे विद्यार्थी असल्यानंतर तब्येतीची काळजी घ्यायची काही गरज नाही.
<laughs> सर कशी होते विद्यार्थी मी?
आत्ताच मी ओके आहे. एक एकदम गोड आहे.
<laughs> हा ना, आगाव आगाव होते, आगाव होते.
आगाऊ पण तेवढीच आहे. हं. नाही पाहिजेच, त्याशिवाय ह्या जगात काही चालत नाही.
<chuckles> हा ना.
हो.
<chuckles> आणि तुम्ही आम्हाला कोणता सब्जेक्ट शिकवायचा?
मराठी.
मराठीच ना? हा. आणि आपल्याकडे काय सब्जेक्ट कधी कधी चेंज पण व्हायचे ना, का नव्हते?
नाही नाही.
दुसरा लिंगनूरमध्ये असताना पण मराठी.
लिंगनूमध्ये असताना मी तुम्हाला गणित आणि मराठी शिकवला आणि गव्हाणमध्ये आल्यानंतर नववीला मराठी शिकवला.
हा हा हा. येस, म्हणजे लिंगनूरची ब्रँच गव्हाणला पण आहे.
हां आहे.
नंतर आम्हीही गव्हाणला ट्रान्सफर झालो आणि सरांची पण ट्रान्सफर झाली.
हं. माझ्या प्रमोशनवर मी नववीच्या वर्गासाठी आलो.
आणि आता सर मुख्याध्यापक आहात ना?
आता प्रभारी मुख्याध्यापक आहे सध्या.
प्रभारी मुख्याध्यापक आहेत सर माझ्याच गावच्या शाळेवरती, ज्या शाळेत मी दहावी पास झालीये.
हो हो. आणि ज्यावेळी तुझ्या बंधूने मला सांगितलं की तू आले, त्यावेळी मी पटकन म्हटलं भेटल्याशिवाय आज जायचंच नाही.
<laughs> हा. ऐ ग, thank you sir, thank you, thank you, <laughs> thank you.
हां.
नक्की येणार, नक्की नक्की.
Okay okay okay. हां.
आणि मुलीला सांगा, मी बोलवते तिला माझ्या घरी पुण्यात.
Yes yes yes.
हम्म? चला, मस्त वाटलं भेटून.
Okay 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 okay.
पाऊस येतोय आता.
ठीक आहे.
कसं? Bye Sai, bye, tata, see ya.
Bye.
चला सईची मम्मी, सईची आत्या, बाय.
म्हणजे साधं.
आराध्या, आराध्या तुला happy birthday
Happy birthday.
Advance मध्ये happy birthday.
Thank you.
Thank you, welcome.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ ते.
मला बुधवारी हॅपी बर्थडे, वाढदिवस आहे मग माझा आता.
फोन करते, फोन करते की ग तुला फोन करते. चला गणपती बाप्पा Morya.
Thank you. Papa, thank
त्यावर किती सुंदर झाले बघ की म्हणते.
आम्ही आज गावात जाणार आहे म्हणून सांगायला
अगा गा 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 ग चिखलचा पाय दिला माझ्या पायावर. आता गाडीत तसंच बसायचं का मी?
आणि गव्हाचं पाणी.
जर दे का सोना पाणी, दिवसभर बसायचं तसंच. बाय. नाही आली की जाऊन आली आहे. हो, व्हिडिओ कॅसेट करायला लागली आहे. <laughs> व्हिडिओ कॅसेट करून पाठवते तुला. <laughs> नाही मोबाईल
आहे काय त्याचा? कविता त्या ह्याचा असेल.
लेकाला सांग की, लेकाला सांग की द्यायला दुरुस्त करून. चला.
अरे देवा.
हा घेतली का पोच घेतली? हा चला बाय, टाटा.
बाबा, टाटा.
होय, ती पण चालली माझ्यासोबत.
घालवायला निघालोय तर.
बाबा.
Bye bye.
दोनच दिवस माहेरी राहून आज मी परत निघाली आहे आणि आज माझा परतीचा प्रवास आहे. त्याचमध्ये काही घडलेल्या घटना मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत.
तू यायला लागलेस,
हा हा
सोडायला यायला लागली. आपल्या आमचं घर म्हणजे घरासमोरून रस्ता आहे, बस तिथूनच जाते, पण स्टॉपला गावात जायला लागतं कारण इथे बस थांबणार नाही. थांबली असती, आपलाच कंडक्टर होता, थांबली असती है ना.
हम्म, तसं नाही ग,
हम्म
उभा राहायला लागलं असतं आडवं. ड्रायव्हर म्हणणार तुमचे लोक आहेत म्हणून कुठं पण थांबवताय.
हम्म चालतं तेवढं.
आपण चॉकलेट
काय उदारी आहे का इथं? ए तुमचं आहे काय दुकान? आ दुकान तुमचं आहे काय? आबा कसं आहे? बरं बरं.
आहे बरं बरं.
तुम्ही घातले दुकान हे? कधी घातले?
लय दिवस झालं, ऑगस्ट मध्ये घातली मागे.
मागच्या? मी कसं बघितलं नाही. बघितलं असेल तुमचंच आहे म्हणून माहिती नसेल.
हा हा.
चला.
पुण्याला चाललाय का?
होय, भेटली की दुर्पा.
घुसायला लागलीस काय?
ये हमरा स्टँड है. कॉलेजला जाताना आम्ही या स्टँडवर बसायचो. ए अन्नू आलं बघ तुझं अन्नू. पोहोचल्यावर करते की. काय गाव भारी वाटते ग.
ते तुझ्या शाळेत लहान नाही.
कुणाच्या?
घरातून निघतानाच बॅकपॅक करतानाच आई बरंच काही मला घेऊन जाण्यासाठी देत होती, जसं की नारळ, डाळी. आणि मी तिला म्हटलं की अगं नको, कुठे गाडी पंक्चर झाली, उतरावं लागलं, दुसऱ्याकडे बसावं लागलं तर उगाच ओझं नको माझ्यासोबत, माझा हाल होईल. आणि अगदी तसंच झालं मैत्रिणींनो माझ्यासोबत.
दुखतात अशा व्यक्तीकरता अहमदाबादेत आपल्या कंपनीने काय.
दिवसभराच्या संकटांना सुरुवात झाली होती. गाडी गावातून निघून काही किलोमीटर जातीयच तोपर्यंत समोरून आडवा, अगदी बरोबर आडवा एक जण कारवाला आला आणि त्याला वाचवण्यासाठी ड्रायव्हरनी एकदम गाडीला डाव्या बाजूला झुकवले. मला तर एक क्षण असं वाटलं की गाडी डाव्या बाजूला पडतीये आणि दोन वेळा असे हेलकावे खाऊन गाडी पुन्हा तिसऱ्या वेळेला रोडवर आली. झालं, तिथून कसाबसा त्या संकटातून जीव वाचवून, म्हणजेच जी थोडंसं मनाला शांत करून, सगळे घाबरले होते बसमध्ये. पुढे आम्ही जातोयच आणि हायवेला लागतोयच तोपर्यंत हायवेला गाडीचं टायर फुटलं. एक जोराचा आवाज आला आणि मी झोपेतून जागी झाले. तर पहा इकडे हे सगळे उतरतायत. या सगळ्यांना गाडीतून उतरवलं जातं आहे. शेवटच्या स्टॉपचे आम्ही आहोत म्हणजेच वल्लभनगरचे, तेवढ्याच सीट गाडीमध्ये ठेवल्या आहेत. बाकी स्वारगेट आणि कात्रज या सगळ्यांना उतरवून हायवेला दुसऱ्या गाड्या ज्या पाठून येत आहेत त्या थांबवून कंडक्टरनी त्यांना त्या बसमध्ये बसवलेलं आहे. आता बस पूर्णपणे रिकामी झाली होती, फक्त वल्लभनगरचे काही सीट बाकी होते. तर ड्रायव्हरनी काय केलं की ज्या बाजूचं टायर पंक्चर होतं त्याच्या अपोजिट साईडला आम्हा सगळ्यांना बसवून काही किलोमीटर घेऊन आले. आता इथे आणून आम्हा सगळ्यांना पुन्हा उतरवलं गेलं आहे. हायवेवरून वल्लभनगरला जाणाऱ्या म्हणजेच पिंपरी चिंचवडला जाणाऱ्या महामंडळाच्या बस थांबवायचं काम इथे कंडक्टर प्रामाणिकपणे करतायत आणि सीट्सना बसमध्ये बसवून देत आहेत. यामध्येही अर्धा वल्लभनगरचा ग्रुप निघून गेला आहे आणि आम्ही काही जणी फक्त उरले आहोत. दहा सीट फक्त आम्ही बाकी राहिलो होतो मागे, कारण कोणत्याही बसमध्ये बसण्यासाठी जागा नव्हती. रविवार असल्यामुळे येणाऱ्या सगळ्या बसेस अगदी फुल भरून येत होत्या. तर इथे बघू शकता की मी कुठे बसली आहे. लिटरली गिअरबॉक्स जिथं असतो ना त्या बॉक्सवरती आम्ही तिघी मुली म्हणजेच तिघी लेडीज बसून आलो होतो. आणि त्यामध्ये पुन्हा हे ट्रॅफिक आणि हा मुसळधार पाऊस. तो गिअरबॉक्स कसा असतो तुम्हाला माहिती आहे? प्लेन नसतो, त्याला खूप चढ उतार असतात आणि तसंच ते टोचत टोचत लिटरली मला बसावं लागलं आणि वल्लभनगरपर्यंतचा हा प्रवास अशा पद्धतीने मला करावा लागला. तर हे असं आहे. कधी नव्हे ते मी गावी अगदी हौसेने एकटी गेले होते बसनी आणि त्यामध्ये जाताना वेगळा प्रकार आणि येताना तर त्याहून भयंकर प्रकार माझ्यासोबत घडला आहे.
पोहोचले एकदाची मी घरी. <laughs> मला हसायला बरं झालं ना तुम्हाला?